कुमारी अश्विनी धामणकर हिचे UPSC मध्ये मोठे यश. देशात 582वा क्रमांक मिळवत कुटुंबाचं, गावाचं आणि जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं. मंगरुळपीर तालुक्यातील कोठार येथील महात्मा फुले शाळेत शिक्षक असलेल्या संजय धामणकर यांची कन्या अश्विनी हिने यंदाच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 582वा क्रमांक पटकावला आहे. अश्विनीचं 10वी पर्यंतचं शिक्षण नाथ विद्यालय मंगरुळपीर येथे झालं. त्यानंतर अहमदपूर, जिल्हा लातूर येथून 12वी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण झाली. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून BDS ही पदवी मिळवल्यानंतर तिने ऑनलाईन तयारी करत UPSCच्या तिसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं. या अपार मेहनतीच्या यशाबद्दल जिल्ह्यातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अश्विनीच्या या यशामुळे Washim जिल्ह्याला एक नवीन IAS अधिकारी लाभणार असून अनेक तरुणांना प्रेरणाही मिळणार आहे.